बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख झालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतनं वगळण्यात आलंय. मुंबईतल्या जुलै 2005च्या महापुरानंतर आपत्ती व्यवस्थापनाची स्थापना झाली होती. नगरविकास मंत्री असून शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीतनं मात्र वगळण्यात आलंय. त्यामुळे ही आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख झालेत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, पुन्हा एकदा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि धक्का दिलेला आहे शिंदेंना, असं म्हणता येईल का?
या पूर्ण समितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री हे म्हणून सर्व असतात, त्याच्यानुसार स्वतः फडणवीस हे त्या समितीचे सदस्य मेन अध्यक्ष असतील आणि त्याच्याशिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या समितीमध्ये घेतलेलं आहे. अर्थात राज्यात दोन उपमुख्यमंत्री पद असताना अजित पवारांना वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा समावेश करण्यात आला तरी एकनाथ शिंदे यांचं नाव मात्र या समितीमध्ये नाही आहे. यामुळेच सगळ्यांना एक आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अर्थात अनेक घटनांमध्ये एकनाथ शिंदे हे आपत्कालीन घटनांमध्ये स्वतः पुढाकार घेऊन पुढे जात आहेत हे पाहिलं होतं महाराष्ट्राने. अशा परिस्थितीत अशा समितीमध्ये एकनाथ शिंदेचा समावेश का नाही आहे याची एक राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. शिंदे आणि फडणवीस यांच्यातला जो अंतर्गत स्पर्धा म्हणा किंवा अंतर्गत कलह हा कुठे ना कुठेतरी याला कारणीभूत आहे का, अशी सुद्धा एक चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीसाठी. तर या निर्णयानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आधीचीच काही प्रकरणं ताजी असताना आता पुन्हा एकदा हे डावललं जातंय का असा सवालच उपस्थित केला जातोय.